रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत देखील कमालीची वाढ झालेली आहे. आपण सध्या आहोत ते संगमेश्वर तालुक्यातील माखजन परिसरामध्ये आहोत आणि या परिसरामध्ये देखील गडनदीला पूर आल्यामुळे या पुराचं पाणी जे आहे ते माखजन बाजारपेठेमध्ये घुसलेलं आहे आणि त्याचा फटका जो आहे तो इथल्या 10 दुकानांना बसलेला आहे. हे आपण पाहतोय इथले 10 ते 12 दुकानं जी आहेत ती संपूर्णतः या पुराच्या पाण्याखाली गेलेली पाहायला मिळतात. त्यामुळे व्यापाऱ्यांना दरवर्षी या पुराचा सामना करावा लागतो. या पावसाळ्याच्या हंगामात जवळपास 4 वेळा या ठिकाणी पूर आलेला आहे आणि त्यामुळे नागरिक देखील चिंतेत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. व्यावसायिकांचं मोठं नुकसान या सततच्या पुरामुळे होत असतं. आपल्यासोबत इथले काही व्यावसायिक आहेत, नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. काय सांगाल नेमकं, कारण का आज चौथ्यांदा या ठिकाणी पूर येतोय आणि नुकसान जे आहे ते मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतंय.
आता मे महिन्यापासून आम्ही ह्या चौथ्यांदा पाण्यात आहोत. पाण्यात असताना आता काय आलं की मे महिन्याच्या नंतर पाऊस असल्यामुळं गिऱ्हाईक कमी असतं. आता आमचा सीझन आला, गणपती सीझन. आता आम्ही माल भरलेला आणि तो माल आता भरून पॅकिंग बिकिंग करून दुकान लावलेलं होतं. आता हे पावसाचं पाणी आल्यामुळं आम्हाला साधे म्हणजे कल्पना पण नाही. आम्ही त्या सकाळी रात्री जर आमच्या इथं गोकुळाष्टमी हे नसतं, जन्मकार नसता तर आम्ही बाजारपेठेत आलेलं पण नसतं. रात्री येऊन आम्ही 1 वाजता बघतोय तर काय पाणी भरायला सुरुवात झाली आणि पाणी भरत असताना 4 तास पाऊसच नव्हता. पाऊस नसल्यामुळं पाणी भरायचा काही विषयच नव्हता. साधारण एक 4 तासानंतर एवढं पाणी आलं की पाणी कसलं आहे नक्की, पावसाचं आहे की धरणाचं, कारण का धरणवाल्यांनी आम्हाला तशी काय पूर्वकल्पना दिलेली नाही. आणि पाणी स्वच्छ होतं. आता जसं हे खदूळ दिसतंय तसं नव्हतं, ह्याच्यापेक्षा क्लीन होतं पाणी. त्यामुळं आम्हाला कुठलीही कल्पना नाही. तर आम्ही आता गणपतीची दुकानं भरलेली आहेत.
नुकसान नेमकं काय काय होत असते ते?
नुकसान म्हणजे आता माल भरलेला असतो ना, तो आता उचलताना त्याची सांड लोट परत ते वरती ठेवलेलं कुठं ठेवणार, तिथं उंदीर किंवा काय ते सत्यानाश करतात त्या मालाचा. हे सगळ्या गोष्टी होतात. हे काय शासनाच्या लक्षात नाही येत. पंचनामे काय तुम्ही काय करणार की माल दाखवा, हे करा, ते करा, पण आमचा पंचनामा करताना सगळ्या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे.
तुमची मागणी काय नेमकी या ठिकाणी?
मागणी म्हणजे काय, आता पहिल्या टप्प्यात जसा गाळ उपसा झाला, ते गाळ उपसान वरच्या 10 एक दुकानदारांचा प्रश्न सुटला. आता खालचे जे 10 दुकानदार आहेत त्यांचा हा प्रश्न सुटायला म्हणजे दुसरा टप्पा घ्यायला हवा, जेणेकरून आमचा कायमचा प्रश्न सुटेल.